नमस्कार शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायकी आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. आपण आता मागचा व्हिडिओ बघितला. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नैसर्गिक शेती कशा पद्धतीने केली जाते यावरती आपण भर दिला होता आणि रासायनिक शेतीबरोबर नैसर्गिक शेतीला तेवढंच महत्त्व आहे आणि आज तिची काळाची नितांत गरजसुद्धा आहे. बघा, मिरची लागवड करत असताना नैसर्गिक शेती म्हणजे जैविक शेती करणे खूप महत्त्वाचं आहे. ती का आणि कशासाठी ह्या गोष्टी मी तुम्हाला या अगोदर सर्व व्हिडिओमध्ये देत आलेलो आहे. पण आता सध्या काही शेतकऱ्यांनी मिरची लागवड केलेली आहे आणि काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की सर, आता जमीन खूप कडक पडत चाललेली आहे, टणक पडत चाललेली आहे, तिला नरम करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, असे पण काही आहेत. त्याच्यानंतर काही शेतकरी विचारतात की सर, आता माझी मिरचीचा जो प्लॉट आहे तो खूप चांगला डेव्हलप झाला आहे, पण आता रूट कॉइलिंग जे म्हणतो आपण, मुळी गुंडाळण्याचा जो प्रकार आहे हा खूप वाढत आहे. जमीन कडक पडत चालली तुम्ही सांगितल्याप्रमाणे, आता आता तिला वाढण्यासाठी किंवा ते येऊ नये किंवा चुरडामुरडा व्हायरस येऊ नये यासाठी मला काय करता येणार आहे? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं देणं काही वेळेला व्हिडिओमध्ये शक्य होतं, कॉलवरती शक्य होतं, पण आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून काही गोष्टी दाखवणार आहे की मी जमीन नरम ठेवण्यासाठी जीवाणूंचा वापर कशा पद्धतीने करतो. तर चला आजचा व्हिडिओ सुरुवात करूयात. ही जर माहिती मी तुम्हाला देतो, ही जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. लाईक करण्यासाठी काही पैसे लागत नाही, पण तुमच्या एका लाईकने माझा उत्साह वाढतो आणि असे चांगले चांगले व्हिडिओ, चांगले चांगले माहिती तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी मदत होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ही, तुम्ही जर आता पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मशागतीपासून ते हार्वेस्टिंग करण्यापर्यंतचे सर्व व्हिडिओ मी तुम्हाला आजपर्यंत देत आलेलो आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. शेजारी दिलेलं बेल आयकन दाबा, जेणेकरून असे जे व्हिडिओ मी बनवतो त्याच्यानंतर त्या व्हिडिओचं इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओवर बघता येईल आणि तुम्हाला त्या पद्धतीने ट्रीटमेंट ही करता येणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, या बघूयात आपण. हे बघा, आता मिरचीची लागवड करण्यापूर्वीच मी काही गोष्टी अगोदर तयार करून ठेवत असतो. याचा व्हिडिओ मी तुम्हाला या अगोदर सुद्धा दिलेला होता जेव्हा मी उन्हाळी मिरची लागवड केली होती. आणि आता जी हिवाळी मिरची लागवड केलेली आहे त्याच्यासाठी सुद्धा मी पूर्वनियोजन काही करून ठेवलेलं होतं. तर आपण या ठिकाणी बघू शकतो, या ठिकाणी मी वेस्ट डिकम्पोजर तयार करून ठेवलेलं आहे. बघा, म्हणजे ठेवलेलं नाही आहे, आता हे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा तयार झालेलं आहे. हे बघा, 100% हे आता तयार झालेलं आहे. ह्या वेस्ट डिकम्पोजरचा फायदा, जेव्हा आपण रोटावेटरने काही काडी कचरा आपल्या शेतामध्ये कोरतोडतो आणि ते काडी कचरा आपल्या शेतामध्ये राहिल्यानंतर आपली काही बुरशी तयार करण्याचं काम ते काडी कचरा करत असतो, तर त्या काडी कचऱ्याला डिकम्पोज करण्यासाठी या बॅक्टेरियांचा वापर होतो, ज्याला आपण डिकम्पोजर म्हणतो किंवा वेस्ट डिकम्पोजर असं म्हणतो. याचा सुद्धा वापर अधूनमधून आपल्या मिरची पिकाला आपण नित्यनियमाने केला पाहिजे, जेणेकरून हे बॅक्टेरिया आपली जमीन नरमसुद्धा करतात आणि जे डिकम्पोज झालेलं आहे त्याच्याने सुद्धा आपली जमीन ही नरम ही वेळोवेळी होत असते. याचा वापर तुम्हाला अधूनमधून करायचा आहे. त्याचबरोबर अजून काही गोष्टी मी करून ठेवलेल्या आहेत त्या पण तुम्हाला दाखवतो. बघा, हे बघा, या ठिकाणी मेटारायझम आहे. हे मेटारायझम काय आहे, तर जी हुमणी अळी म्हणतो आपण ती तयार होऊ नये यासाठी मेटारायझमचा वापर होतो. त्याचे हुमणीची जे अंडी असतात ना, त्या अंडीला नष्ट करण्यासाठी या मेटारायझमचा वापर होतो. ते सुद्धा मी या ठिकाणी बघा तयार करून ठेवलेलं आहे. याचा वापर 2 ते 3 वेळा माझा झालेला आहे आणि आता हे चौथ्यांदा या ठिकाणी रेडी फॉर्ममध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. याचा सुद्धा वापर, हे सुद्धा जीवाणू मी माझ्या जमिनीमध्ये वेळोवेळी सोडत असतो. त्याच्यानंतर सुडोमोनस जे आपल्या जमिनीतलं बुरशी पूर्णपणे खाऊन टाकते. हे बघा, रिसेंटली 4-5 दिवस अगोदर मी याला सोडून झालेलं आहे, त्याच्यामुळे आता परत मला याला तयार करायचं टाकायचं आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो कवच वेस्ट डिकम्पोजर, याचा सुद्धा वापर मी केलेला आहे. बघा, डिकम्पोजर हा भाग वेगळा आणि कवच डिकम्पोजर हा त्याचा ॲडव्हान्स भाग येतो. तर याचा सुद्धा वापर मिरची पिकाला मी आतापर्यंत केलेला आहे. आणि आता परत याच्यामध्ये नव्याने तयार करायचं आहे. आता यासाठी मला मार्केटमधून वेगवेगळ्या घ्यायची गरज नाही, मी एका वेळेसच बघा या ठिकाणी हे बघा, हे व्हेर्टिसिलियम आहे. याचे बॅक्टेरिया मी आपलं जे कृषी विज्ञान केंद्र आहे बुलढाणा त्या ठिकाणी मी उपलब्ध करून घेतलेलं आहे. हे मदर कल्चर आहे. मदर कल्चर म्हणजे आपण याला परत परत तयार करू शकतो, मला परत विकत घ्यायची गरज नाही. या एका लिटरमध्ये मी लाखो लिटर परत तयार करू शकतो. मग हे मी या ठिकाणी व्हर्टेसिलियम आहे मदर कल्चर फॉर्ममध्ये. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकतो मायक्रोरायझा. मायक्रोरायझा आपल्या पिकासाठी म्हणजे चांगलं ठेवण्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. मायक्रोरायझासुद्धा मदर कल्चर फॉर्ममध्ये मी या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. परत परत विकत घ्यायची गरज नाही. याचा जो आपण परत परत तयार करून आपल्या पिकांना वेळोवेळी देऊ शकतो. त्यानंतर बिवेरिया या बुरशीविषयी मी पहिला एक व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. ही बुरशी कशा पद्धतीने वर्किंग करते, काम करते. हे सुद्धा लिक्विड फॉर्ममध्ये आहे. हे एकदा घेतल्यानंतर परत मी घरच्या घरी रिपीट रिपीट तयार करत असतो. यासाठी वेगळा खर्च करायची गरज नाही आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं अशीच बॉटल आहे याच्यामध्ये फुटली आहे म्हणून तिला पन्नीमध्ये पॅक केले. तर NPK consortia म्हणजे आपण जे काही रासायनिक खतं 10-26-26 असेल, 20-20-0-13 असेल, 18-18-10 असेल, हे जे काही रासायनिक खतं आपण जमिनीमध्ये देतो, झाडा जेवढे पाहिजे ते झाड ओढून घेतात आणि जे काही जमिनीमध्ये पडलेले असतात त्याला अपटेक करण्यासाठी हे NPK या कन्सोर्शियाचा वापर हा खूप चांगल्या पद्धतीने होतो. तर NPKचे बॅक्टेरियासुद्धा आपण आपल्या घरी तयार करू शकतो. हे सुद्धा मदर कल्चर फॉर्ममध्ये आहे, याला सुद्धा आपण रिपीट रिपीट तयार करू शकतो. याचबरोबर अजून काही गोष्टी आहेत बघा, हे बघा या ठिकाणी याच्यामध्ये मी ताक घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, अंडी घेतलेली आहे आणि याचबरोबर लिंबाचा थोडासा रस, अशा पद्धतीने हे मिश्रण तयार केलेलं आहे. 7-8 दिवस याला झालेले आहेत. याचा वापर आपण जेव्हा फुलांच्या स्टेजपासून पुढे एका पंपामध्ये 200 ml प्रतिपंप घेऊन याचा स्प्रे हा घेऊ शकतो. फुलांची सेटिंग खूप प्रॉपर पद्धतीनं होते आणि ताकासोबत आपण जर आवळा पावडर जमिनीमधून सोडतो तर ते तुमच्या बुरशीसाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करते. म्हणजे वेगवेगळे बुरशीनाशक आपल्याला मार्केटमधून विकत घ्यायची गरज नाही आहे. आता मी माझा खर्च जो आहे तो या बॅक्टेरियांच्या माध्यमातून खूप कमी केलेला आहे. मिरची लागवड करत असताना आपल्याला मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्या आहेत, ह्या सगळ्या काही गोष्टी उपलब्ध करून देतात, पण त्या आपल्याला एकदा घेतल्यानंतर रिझल्ट देतील, पण ते आपल्याला रिझल्ट दिसल्यानंतर परत परत विकत घ्यावे लागतात. त्याच्यामुळे आपला हा खर्च वारंवार वाढत असतो. या ठिकाणी मी एकदाच घेऊन ठेवतो आणि याचा वापर मी परत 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 करत असतो. तर या ठिकाणी बघू शकतो, आता याची 200 ते 300 रुपये जी काही किंमत असेल, आता गव्हर्नमेंट याला प्रमोट करतंय, कृषी विभाग याला प्रमोट करतंय, तर हे सुद्धा कृषी विभागामधूनच मी घेऊन आलेलो आहे. कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा इथून हे उपलब्ध मला झालेले आहेत. अकोला कृषी विद्यापीठ त्यांचं त्या ठिकाणी हे कार्य चालतं, तर तिथून मी उपलब्ध करून घेतले. जर तुमच्या भागामध्ये कृषी विद्यापीठाला भेट द्या, त्या ठिकाणी ह्या गोष्टी जर तुम्हाला उपलब्ध झाल्या तर तुम्ही तुमचा खर्च हा खूप कमी करू शकता आणि आपलं उत्पन्न खूप चांगल्या पद्धतीने घेऊ शकता. आणि या बॅक्टेरियांच्या माध्यमातून मी आपल्या जमिनीवर काम करत असतो. जमिनीवर काम झालं म्हणजे आपली जमीन भुसभुशीत होण्यासाठी, गांडूळ निर्मितीसाठी या सर्व बॅक्टेरियांचा वापर आपण वेळोवेळी जर केला तर गांडूळ वाढ, आपल्या जमिनीवर गांडूळ वाढतील आणि गांडूळ वाढले म्हणजे आपली जमीन भुसभुशीत करण्याचं काम नित्यनियमाने सुरू होईल आणि आपली माती जी आहे ती पूर्ववत, जे टणकपणा आलेला आहे ती पूर्ववत होऊन जाईल. यासाठी या सगळ्या गोष्टींचा वापर मी माझ्या शेतामध्ये करत असतो. चला बघा, उन्हाळी मिरची होती या ठिकाणी. हे जे क्षेत्र आहे माझं, या क्षेत्रामध्ये उन्हाळी मिरची होती माझी. तुम्ही माझे व्हिडिओ जर पहिल्यापासून बघत आला असाल तर मिरची काढल्यानंतर मी याच्यामध्ये मका पिकाची लागवड केली होती. तुम्ही या ठिकाणी मकाचे कणस बघू शकता कशा पद्धतीने पडलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इकडे पुढे या. ही जमीन थोडीशी दाखवा. हे बघा, तुम्हाला ही सच्छिद्रता दिसेल या जमिनीमध्ये, कशा पद्धतीने सच्छिद्रता आलेली आहे, जमीन कशा पद्धतीने होत आलेली आहे बघा. जमीन कशा बघा, पूर्ण कडकपणा आहे. याच्यामध्ये मी तणनाशक मारलेलं आहे, तरी सुद्धा आपण सच्छिद्रता जी आहे या जमिनीमध्ये ती या ठिकाणी पाहू शकतो. म्हणजे मागच्या वर्षी म्हणजे उन्हाळ्यामध्ये, या मागच्या उन्हाळ्यामध्ये इथं मिरची होती. मिरचीच्या प्लॉटवर आता हे कणस आपण या ठिकाणी आता पाहू शकतो. माझा मिरचीचा प्लॉट तुम्ही बघत आलेला आहे. त्या मिरचीच्या प्लॉटला सुद्धा मी आतापर्यंत 2 वेळेस ते 3 वेळेस या सगळ्या काही गोष्टींचा वापर म्हणजे केलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा करणार आहे. तर आता जे काही विरजण मी आणून ठेवलेलं आहे ते परत परत मी तयार करणार आहे. आता हे विरजण आणल्यानंतर हे कसं तयार करायचं हा एक मोठा प्रश्न आहे. काय टाकावं लागेल त्याच्यामध्ये, किती दिवस ठेवावं लागेल हा एक मोठा प्रश्न येतो. कसं सोडायचं आहे, किती प्रमाणामध्ये सोडलं गेलं पाहिजे. तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर यासाठी आत्ता ज्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी दिलेलं बेल आयकॉन हे नक्कीच दाबा, जेणेकरून इथून पुढे मी ते कसं तयार करायचं या संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी देणार आहे. आणि ते जर तुम्ही म्हणजे बघितले तर त्याचा निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल आणि तुमच्या मातीसाठी, शेतीसाठी सुद्धा फायदा होणार आहे. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, मिशन समृद्धी ही कोणती कंपनी नाही आहे, तर मिशन समृद्धी माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञानाच्या आधारे शेतकऱ्यांना समृद्ध कसं बनवता येईल यासाठी काम करत असतो. ज्या गोष्टी मी माझ्या शेतामध्ये करत असतो त्याच गोष्टी मी तुम्हाला नेहमी दाखवत आलेलो आहे, करत आलेलो आहे आणि तुम्हाला सांगत पण आलेलो आहे. ज्या शेतकऱ्यांनी केलं त्यांचा काय फायदा झाला मला नक्कीच त्या शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत, म्हणजे मिरचीच नाही तर सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ आवर्जून पोहोचवा, जेणेकरून तुमचा तर फायदा होईलच, त्याही शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे. एक शेतकरीच हा इतर शेतकऱ्यांना पुढे घेऊन चालू शकतो, ही माझा जो विश्वास आहे त्याला तुम्ही वृद्धिंगत करण्याचं काम नक्कीच कराल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.